येत्या दोन आठवड्यात जिल्ह्याची कार्यकारिणी जाहीर करणार असून भीमा मल्टीस्टेट अन डीसीसीच्या निवडणुकीला विरोध कायम असल्याची भूमिका नूतन ग्रामीण जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी मांडली. उपमुख्यमंत्री अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर Solapur शहरात प्रथमच त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. येत्या दोन आठवड्यात Solapur जिल्ह्याची नवीन कार्यकारिणी करणार असून पदे देताना सामान्य कुटुंबातील धडपणाऱ्या, पक्षाला वेळ देणाऱ्या, झटणाऱ्या, निवडून आणण्याची ताकद आहे आणि जनमानसात लोकप्रिय असणाऱ्या कार्यकर्त्यांना संधी देणार असल्याचे सांगत जिल्ह्यातील त्या त्या तालुक्यातील नेत्यांना विश्वासात घेऊनच येत्या दोन आठवड्यात करणार असल्याचे सांगताना जिल्ह्याचे नूतन कार्यकारिणी येत्या दोन आठवड्यात करणार असल्याचे सांगताना भविष्यात अजितदादांची राष्ट्रवादी मजबूत करण्याची भूमिका त्यांनी मांडली.
निश्चित प्रयत्न असेल आणि आपण जे सांगितलं, मी सहकार मंत्र्यांना माझ्या लेटरहेडवर, जिल्हाध्यक्ष पदाच्या लेटरहेडवर त्यांना पत्र देईल की या संदर्भातली सुनावणी तातडीनं लावावी आणि लवकरात लवकर त्या संदर्भात निर्णय घ्यावा. ते आता अदखलपात्र झालेले आहेत, त्यांच्यावर काही बोलावं एवढं महत्त्व त्यांचं शिल्लक राहिले असं मला वाटत नाही. आणि लग्नाच्या वरातीला जेवढे लोक असतात हे त्यांचं म्हणणं बरोबर आहे की लग्नाच्या वरातीला शेवटी मर्यादितच लोक असतात, त्यामुळे वरातीची उपमा त्याला देऊन चालणारच नाही. त्याला एखाद्या मेळाव्याचे, महोत्सवाचं उदाहरण द्यावं लागेल ना. लोक किती होती हे आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे, सगळेजण साक्षीदार आहेत, त्याला वेगळ्यानं मी काही तिथं मोजून दाखवायची गरज नाही. आणि महत्वाचं म्हणजे यापूर्वी जे काही जिल्हाध्यक्ष झाले असतील त्यांना त्यांना स्वागत करायला किती लोक आली होती ह्याचाही जरा इतिहास तपासून बघा.
दादा, जिल्हा
पवार साहेबांच्या, शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे जे आमदार आहेत ते मनानं आमच्यासोबत आहेत असं म्हटलं, कारण त्यांना मतदान करणारा मतदार जो आहे ना तो राष्ट्रवादीच्या विचाराचाच आहे.
त्यांना पक्षांतरबंदीचा कायदा येऊ शकतो का?
पवार साहेबांवरची श्रद्धा काय, अजितदादावरची काय, बघितलं नाही का बारामतीमध्ये लोकसभेला सुप्रियाताईला मतदान केलं, त्याच मतदारांनी विधानसभेला अजितदादाला मतदान केलं. मतदार जो आहे तो तोच आहे, तो परिस्थितीनुसार कधी पण निवडलं तर पवार आलाच ना. त्यामुळं पवार कुटुंबाच्या पाठीशी असलेला जो मतदार आहे तो आमचाच आहे, त्यामुळे त्यांनी निवडून दिलेले आमदार हे आमचेच आहेत असं म्हणतोय. झालं ना, ते जो डायलॉग होता ना, बरोबर आहे ना, त्यांचा विधानसभेच्या निवडणुकीतच कार्यक्रम झाला.
नाही तर नवीन काहीतरी संदेश द्यावा लागेल की विरोधात त्यांनी बरंच रान उठवलंय, त्याला काहीतरी.
हा दिला ना, एकच वादा अजित दादा, दादाचा वादा उमेश दादा. नको तिथं आक्रमक झाल्यानंतर समोरचा सावध होतो आणि ज्या वेळेला तुम्ही शांत असता त्यावेळेला तुमच्यावर घात करतो. ते आहेत, ते अजितदादाच्या सोबतही आहेत, ते एकनाथ शिंदे साहेबांच्या सोबतही आहेत आणि ते पवार साहेबांच्या सोबत पण आहेत. मग आमच्या म्हणजे कोण माझ्या म्हणताय का? आता माझ्या सोबत आहेत का नाही तुम्ही जजमेंट करा. आता एवढी मोठी जाहिरात दिली आहो तुम्हाला सगळ्यांना माझ्या स्वागताची. तुतारीच्या आमदारांनी राष्ट्रवादीचा घड्याळाच्या जिल्हाध्यक्षालाच स्वागत पानभर जाहिरात देऊन केलेलं आहे आणि माझ्या घरी येऊन त्यांनी मस्त गुच्छ देऊन मोठे शाल घालून एक मोठाचा मोठा पेढ्याचा पुडा आणून व्यवस्थित केलं स्वागत.
हं.
त्यांना कधी अजितदादांच्या गटात घेतलं आपल्या आपल्यासोबत कधी घेतलं?
हा, ते आमच्या सोबतच आहेत तर.